नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर जसं तुम्ही इथे बघताय, हा आहे आवळ्यापासून तयार केलेला मोरावळा. आवळा हा बहुगुणी व बहुउपयोगी आहे. आवळ्यापासून विविध रुचकर पाककृती करता येते. आज आपण गुळाचा मोरावळा कसा करतात ते बघणार आहोत. मोरावळा हा विविध प्रकारे करता येतो व त्याची लागणारी चव पण भिन्न असते. त्यापासून आपल्याला शरीराला मिळणारी ऊर्जा ही सारखीच असते. गुळाचा मोरावळा करण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो आवळा आणि अर्धा किलो गूळ. आता ह्या साहित्यापासून मोरावळा कसा तयार करायचा ते पाहूया. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो आवळा आणि हा आवळा आहे तुम्ही स्वच्छ धुवून एका सुती कपड्याने त्यांना पूर्ण पुसून कोरडे करून घेतलेले आहे. आता मी पुढे या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि आता आपल्याला आवळा आहे तो वाफवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी चाळणीवर आवळा ठेवलेला आहे आणि त्यावर आपल्याला झाकण देऊन एक वीस मिनिटासाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच वाफवून घ्यायचं आहे. आवळा शिजत आला की तो आपोआपच त्याला तडा पडते की समजून जायचा आवळा इथे झालेला आहे. सुरीच्या मदतीने मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तर आवळा इथे झालेला आहे. आता आपल्याला ह्या आवळ्याला पुन्हा एकदा छान सुती कपड्याने कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजेच पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या फोडी करून घ्यायचा आहे. तुम्ही अख्ख्या आवळ्याचा देखील मोरावळा बनवू शकता, पण अख्ख्या आवळ्याचा मोरावळा लवकर मुरत नाही पाकामध्ये, म्हणून फोडी असल्या की त्या लवकर मुरतात. म्हणून मी इथे ह्या आवळ्याच्या फोडी करून घेणार आहेत. बिया आहेत त्या आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे आवळा आहे तो त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि बिया आहेत त्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हा आवळा आहे तो त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता मी इथे ठेवलेलं आहे एक भांडं, त्यामध्ये आपल्याला आवळा घालायचा आहे फोडी करून घेतलेल्या. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो गूळ, तो आपल्याला बारीक करून आवळ्यामध्ये घालायचा आहे. आणि आता आपल्याला फास्ट गॅसवरतीच गूळ आहे तो पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता गूळ आहे तो पूर्ण वितळलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा फास्ट गॅसवर गूळ आहे तो पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. मोरावळा हा साखरेपेक्षा जर की तुम्ही गुळाचा केला तर त्या मोरावळ्याला गुळाचे गुणधर्म पण मिसळतात व तो जास्ती गुणकारी होतो. तर तुम्ही ते बघू शकता. आता आपल्याला हा ह्याला झाकण ह्याच्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं हा आवळा शिजवून द्यायचा आहे.
आणि आपल्याला दोन ते तीन वेळा झाकण काढून कंटिन्युअसली चेक करत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. तर अशा प्रकारे वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला हा आवळा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर ह्या मोर आवळ्याला आणखीन गुणकारी करण्यासाठी इथे मी काही खडे गरम मसाले वापरलेले आहेत. त्यामध्ये मी इथे घेतलेले आहेत पाच मिरी, पाच लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन हिरवी मिरची. हे मी ह्यामध्ये घालून एक पाच ते सहा मिनटं पुन्हा आपल्याला आवळा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एक सात ते आठ तास असंच झाकण देऊन आवळा आहे तो पाकामध्ये मुरत ठेवायचा आहे.
आवळ्याचे आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत, तर ते फायदे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मेन्शन केलेले आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. तर तुम्ही ते बघू शकता, आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपण सात ते आठ तास हे असंच मुरत ठेवणार आहोत.
मोर आवळा रोज सकाळ संध्याकाळ खावा, त्यामुळे प्रतिकारशक्तीत वाढ होते, कांती तजेलदार होते, स्मरणशक्ती वाढते. आरोग्य चांगले राहण्यासाठी मोरावळा रोज खाण्यास विसरू नका. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त आपला मोर आवळा असा मस्तपैकी तयार झालेला आहे. आता तुम्ही हा मोर आवळा आहे तो दीड ते दोन वर्ष हवाबंद बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता आणि रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही याचे सेवन करू शकता. हे शरीरासाठी खूप उपयोगी आहे आणि गुणकारी देखील आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता, छान असा आपला मोरावळा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा मोरावळा नक्की बनवून बघा आणि मी बनवलेला मोरावळा कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.